नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09 मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. सिद्धिसृष्टी एज्युकेशन फाउंडेशनतर्फे बाप्पा सीताराम आश्रमात चंद्रप्रकाश कलाकार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. कांदिवली चौक, 15 मे 2025 रोजी सिद्धिसृष्टी एज्युकेशन फाउंडेशनतर्फे चंद्रप्रकाश कलाकार यांचा वाढदिवस बाप्पा सीताराम आश्रमात मुलांसोबत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामुळे आश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. बाप्पा सीताराम आश्रमात मुलांना मोफत शिक्षण दिले जाते, तसेच त्यांना स्टेशनरी किट्स देऊन शिक्षणासाठी प्रोत्साहित केले जाते. वाढदिवसाचे औचित्य साधून मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी मुलांना स्नॅक्स, केक आणि जेवणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. या कार्यक्रमासाठी आश्रमाचे ट्रस्टी ज्योती मॅडम आणि सायली मॅडम तसेच व्यवस्थापक यांनी मोलाचे सहकार्य केले. सिद्धिसृष्टी एज्युकेशन फाउंडेशनच्या संस्थापक सृष्टी पेवेकर आणि विद्यासागर ठाकूर यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले. यावेळी बोलताना सृष्टी पेवेकर आणि विद्यासागर ठाकूर यांनी सांगितले की आश्रमातील वेगवेगळ्या मुलांसाठी भविष्यातही विविध उपक्रम राबवले जातील. त्यांच्या सोयी सुविधा आणि शिक्षणाचा दर्जा सुधारण्यावर अधिकाधिक लक्ष दिले जाईल, असेही त्यांनी नमूद केले. गरिबातील गरीब मुलांना समाजात चांगली वागणूक मिळावी आणि त्यांना कार्यक्रमांमध्ये सहभागी करून घ्यावे, अशी भूमिका या संस्थेने घेतली आहे. Youth Hostel Association of India Borivali युनिटचा समर्थ आश्रमाला मदतीचा हात. बोरिवली, Youth Hostel Association of इंडियाच्या बोरिवली युनिटने सामाजिक बांधिलकी जपत रविवार 25 मे 2025 रोजी विरार येथील जीवन आनंद संचालित समर्थ आश्रमाला भेट देऊन जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले. सेवा भावनेने भारलेला हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमासाठी बोरिवली युनिटच्या महिला लीडर्स सौ स्नेहल नारकर, सौ भक्ती जामसुतकर आणि सौ सारिका कळंबेकर यांनी विशेष परिश्रम घेतले. गेल्या वर्षी ऑगस्ट 15 रोजी स्थापन झालेल्या या युनिटने अल्पावधीतच ट्रेकिंगसह विविध सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेऊन मुंबईतील महत्त्वाच्या युनिटपैकी एक म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. या उपक्रमात एकूण 21 सभासदांनी सहभाग घेतला. जुईली पोतनीस, दिलीप नाईक आणि सदानंद शेट्टी यांनी कराओकेच्या माध्यमातून 2 तासांचा मनोरंजनाचा कार्यक्रम सादर करत आश्रमातील लोकांना अक्षरशः नाचायला लावले. आश्रमाकडून सर्वांसाठी स्वादिष्ट जेवणाची सोय करण्यात आली होती. जेवणानंतर सर्वांनी आश्रम परिसराची पाहणी करत सामाजिक बांधिलकीची भावना व्यक्त केली. यावेळी आश्रमातील लोकांशी संवाद साधून त्यांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. भविष्यात आश्रमासाठी आणखी काय करता येईल याचा संकल्पही घेण्यात आला. बोरिवली युनिटचे कार्यकर्ते आणि देणगीदार दात्यांचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले. बोरिवली युनिटच्या अध्यक्षा सौ स्नेहल म्हात्रे यांनी समाजातील निस्वार्थ कार्य करणाऱ्या व्यक्तींच्या मदतीने युनिट सामाजिक उपक्रमांना सतत पाठबळ देत राहील असे सांगितले. तसेच सचिव श्री दिनेश वैद्य यांनी भविष्यात सामाजिक कार्यात अधिकाधिक सहभाग घेण्याचा निर्धार व्यक्त केला.
पण आवडलं ना आमचा सहवास? कसा वाटला?
डायरी गाणे इकडे आल्यावर लिहिलात?
हा, इथंच लिहिलं मी. पहिलं FMमध्ये यायचं ना गाणे, ते ऐकून मग मी रिपीट, मग कोणी टेप दिला होता, ते 500 गाण्याचे टेप येतं ना आपल्याला गाणे जुने नवीन,
हे आपलं कारवा.
कारवा.
ते कोणी दिलं होतं पण ते खराब झालं, मग त्याच्यावरती मग मी ऐकून मी लिहायचं गाणे.
सारेगामा कारवा.
मला आता सॅड गाणे असं स्लो गाणे.
छान.
वांद्रे पूर्व येथील शासकीय इमारतींची धोकादायक दुरवस्था, रहिवाशांचा जीव टांगणीला. प्रतिनिधी, वांद्रे पूर्व. वांद्रे पूर्वेकडील कलानगर आणि MIG क्लबजवळील शासकीय वसाहतींमधील इमारतींची अवस्था अत्यंत बिकट आणि धोकादायक झाली आहे. अनेक वर्षांपूर्वी बांधलेल्या या इमारती आता जीर्ण झाल्या असून प्लास्टर आणि स्लॅब अचानक कोसळण्याच्या घटनांमुळे येथील रहिवाशांना गंभीर दुखापतींना सामोरे जावे लागत आहे. अशीच एक धक्कादायक घटना शासकीय इमारत क्रमांक 205, खोली क्रमांक 50मध्ये दि. 26 जून 2025 रोजी रात्री 10:45 वाजता घडली. या खोलीतील हॉल आणि पॅसेजमधील छताचा स्लॅब अचानक कोसळला. सुदैवाने लोक सावध असल्याने आणि त्वरित सुरक्षित ठिकाणी आश्रय घेतल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. परंतु अशा पडीक अवस्थेतील अनेक इमारती या वसाहतीत आहेत. पावसाळ्यात या इमारती कोसळल्यास किंवा जमीनदोस्त झाल्यास मोठ्या जीवितहानीची शक्यता आहे. एकूण 12 इमारतींमध्ये 350हून अधिक लोक जीव मुठीत घेऊन राहत आहेत. या गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन संबंधित सरकारी खात्यांनी, गृह खात्याने, म्हाडाने आणि सार्वजनिक बांधकाम खात्याने येथील रहिवाशांना न्याय मिळवून द्यावा, अशी कळकळीची विनंती येथील रहिवासी सरकार दरबारी करत आहेत.